तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागे सर्वसामान्य जनता उभी. आम्ही माढा मतदारसंघातील जनता पंतप्रधान मोदीजींच्या पाठीमागे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी आमच्या भागात आला. कांचन कोरके पाटील. आजपर्यंत माढा कोणत्याच खासदारांनी विकास केला नाही, परंतु खासदार निंबाळकरांनी पाठीमागील संपूर्ण अनुशेष भरून काढला. किरण कोरके. माढा लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागे सर्वसामान्य जनता उभी राहिली असून या मतदारसंघामध्ये आजपर्यंत 5 वर्ष केलेल्या विकास कामांच्या जोरावर खासदार निंबाळकर यांनी मोठा कोट्यावधी रुपयांचा निधी खासदार निंबाळकर यांनी आणला असून अनेक गावांमध्ये या निधीचा अनेक चांगली कामे करण्यात आली आहेत. देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून माढा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जलजीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक गावोगावी सर्व गोरगरीब जनतेसाठी पाण्याची सोय केली आहे. त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील करकंब भोसे भोळे हा रस्ता खासदार निंबाळकर यांच्या निधीतून झाला असून आजपर्यंत खासदार निंबाळकर यांच्या प्रयत्नातून नीरा देवधर, टेंभू म्हैसाळ याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना, त्याचबरोबर अनेक योजना पूर्णत्वास येणार असून खासदार निंबाळकर यांच्या प्रयत्नातून मोठे प्रकल्प या मतदारसंघात आणण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न होणार असून यासाठी खासदार निंबाळकर यांनी सातत्याने प्रयत्न केले. यामुळे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा दिल्लीला पाठवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं असून त्यामुळे आपला माणूस पुन्हा एकदा खासदार होण्याची भावना शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासारखा खासदार पुन्हा होणे नाही असे मत पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फलटण तालुक्यातील सर्व गावांचा दौरा केला. यावेळी त्यांनी 100 शरद पवार आले तरी माझा कुणीही पराभव करू शकणार नाही, मी कुणालाही घाबरत नाही, माझ्या मागे देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आशीर्वाद असून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली मी ही निवडणूक लढवत आहे. माढा मतदारसंघातील जनता सुज्ञ असून ती मला नक्कीच पुन्हा एकदा दिल्लीला पाठवेल असा मला ठाम विश्वास आहे, असं देखील खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी म्हटलंय.
आदरणीय रणजितसिंह नाईकजी निंबाळकर यांना माढा मतदारसंघातून भरघोस मतानं निवडून द्यायचा आहे. का तर नद्याजोड प्रकल्प पूर्णत्वास न्यायला आता निरा भीमेचं काम थोड्या दिवसात पूर्ण होतं. या पावसाळ्याच्या अगोदर निऱ्याचं पाणी भीमेत जाऊ शकतं या. आणि तिकडं कृष्णा भीमा तीरीकरण योजनेला त्यांनी जहकाटापूर बसणं राजवाड्या तळ्यापतूर जे आदरणीय आमदार जयकुमार गोरेभाऊच्या मतदारसंघापतूर त्यांनी पाणी पोच केलं. या एक मधला टप्पा राहिला आहे, तर आपल्याला ते टप्पा पूर्ण करून घ्यायचा असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही.
निरा देवधर, त्याबरोबर शंभू म्हैसाळ मोठ्या प्रकल्पाची योजनेचे जे आजपर्यंत पाण्याचे कामं झाले आहेत ते खासदार निंबाळकर यांच्या 5 वर्षा कार्यकाळामध्ये झालेले आहेत.
ह्यांच्याच कार्यकाळात झाले ना खासदार साहेबांच्या.
हे पाणी तुमच्या गावापर्यंत आलेलं आहे का?
आमच्या गावापत्र आता एका साईडला 4 किलोमीटर चंद्रभागा आहे आणि उजवीकडनं कॅनल आहे, धरण उजनी धरणाचा कॅनल आहे. धरणाचं जर पाणी पातळी असेल तर शेतकऱ्याला पाणी मिळते. आता धरणाची पातळी खालावली गेली या पाऊस नसल्यामुळं, पण तो त्याच धरणाचं जर पाणी सोडायचं काम लवकर जर करायचं असेल तर आपल्याला भाजपला निवडून द्यावं लागणार आहे. आणि हे काम जलद गतीने करणार कोण तरी भाजप सरकार करू शकतं. या एक नंबर काम केले माझ्या गावात. करकंब भोसे होळे रस्ता हा पालखी मार्ग पहिल्या तडाख्यात मंजूर केला आणि तो आज पूर्णत्वास नेलाय.
बर.
त्या रस्त्यानं एखादी जर गरोदर माता जर अगोदर घेऊन जायचं असलं तर ती काय दवाखान्यात जाऊ शकत नव्हती, ती वाटणीच बाळंतीण होत होती. मग ते रस्ता आज नॅशनल हायवे सारखा रस्ता केला आहे खासदार साहेबांनी. आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे गावाला एक मोठा आरोग्य खात्याचा प्रश्न होता. बऱ्याच दिवसापासून, एक 25-30 वर्षापासून प्रत्येक सरकार आलं, आश्वासन दिले, पण खासदार साहेबांनी एका शिफारसीवरच ती काम मंजूर करून घेतलं. आता त्याला जमीन उपलब्ध केली म्हणजे आरोग्य खात्याला बांधकाम चालू आहे, त्याला निधी टाकला.
पण तुमचं
मत आमचं निंबाळकर साहेबाला, मत मोदीला, मत भाजपला.
भाजप.
Okay okay.
Okay.